महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात राहा बिनधास्त. नव्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव.
साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या कोपरगावच्या पवित्र भूमीत माजी आमदार अशोकराव काळे व आमदार ashutosh kale यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण संस्कृतीचं दर्शन घडविणाऱ्या व अस्सल गावरान मेवाचा आस्वाद मिळणाऱ्या godakatha महोत्सवाचा वटवृक्ष बहरत असून या गोदाकाठच्या वटवृक्षाच्या सावलीत बचत गटाच्या महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होत असल्याचं प्रतिपादन गौतम सहकारी बँकेच्या माजी संचालिका व प्रियदर्शनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा माननीय सौ पुष्पाताई काळे यांनी केलंय. महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट व प्रियदर्शनी इंदिरा महिला मंडळ कोपरगाव यांच्या राज्य शासनाच्या महिला विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या godakatha mahotsav दोन हजार चोवीसचं उद्घाटन गौतम सहकारी बँकेच्या माजी संचालिका व प्रियदर्शनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई काळे, आमदार ashutosh kale, Ahmednagar जिल्हा सहकारी बँकेच्या माजी संचालिका सौ चैतालीताई काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत व कोपरगावचं भूषण सुरेल आवाजाची जादूगर सारेगमप लिटल चॅम्प्स विजेती कुमारी गौरीताई अलका पगारे हिच्या हस्ते पार पडले. या प्रसंगी त्या बोलत होत्या. तत्पूर्वी कोपरगाव शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्टपर्यंत भव्य दिव्य प्रभू श्रीराम या रथयात्रा काढण्यात आली. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं प्रदर्शन करून कोपरगावकरांना मंत्रमुग्ध केलंय.
तसेच यावेळी कोपरगाव शहरातील सर्व महिला मंडळाचा सजविलेल्या बैलगाडीतून मिरवणूक देखील काढण्यात आली होती. यावेळी महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या सदस्या, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष संचालक, संलग्न संस्थांचे अध्यक्ष उपाध्यक्ष संचालक, माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, माजी नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, महिला मंडळे व बचत गटांच्या सदस्या, शासकीय अधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. निर्भीड.
नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपण सर्वांनी नवीन वर्ष गोदाकाठच्या कार्यक्रमातून सुरुवात केली त्याबद्दल खरोखर आपले सगळ्यांचे मनापासून आभार. आपण सर्वजण वर्षभर वाट बघून असतो की गोदाकाठ पुढचा कधी येईल. गेल्या दहा वर्षापासून हे अकरावं वर्ष आहे या गोदाकाठचं आणि खरोखर आज खूप अभिमानाने सांगू वाटतं की आपल्या या गोदाकाठ या कार्यक्रमाची दखल महाराष्ट्र शासनाने देखील घेतली आणि म्हणून माविन या कार्य माविमच्या ज्या मॅडम माझ्या अगोदर बोलल्या यांचे देखील पाच हजार बचत गट यांनी महाराष्ट्र शासनासोबत गोदाकाठमध्ये उभा केले, त्याबद्दल त्यांचे देखील मनापासून खूप खूप आभार. आणि आज आपण सर्वांनीच जी फीत कापली आपल्या कोपरगावातील प्रत्येक वर्षी आपण आपल्या कोपरगावातील मुली, आपल्या कोपरगावातील महिला याच आपल्या कोपरगावचं हे जे फेस्टिवल आहे गोदाकाठ फेस्टिवल याचं उद्घाटन करत असते. आणि याच वर्षी सारेगमापची जी विनर आहे तिने गौरी खूप छोटी आहे पण तिच्यामध्ये जे कला आहे त्याच्याकडून आपल्याला खूप शिकायला आहे आणि म्हणून तिच्या हस्ते आपण हा जो आजचा कार्यक्रम आहे त्याचं उद्घाटन केलेलं आहे. आणि त्याचबरोबर महात्मा गांधीचे महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त मनाने मला असं वाटतं की आपण आज सर्वच जण जे इथं उपस्थित असले, दिदी असतील आणि त्याचबरोबर आपले काका असतील, म्हणजे जितके नावं घेऊ तेवढे कमी आहेत, कारण की पद्मा भाऊनी मला सर्वात पहिले पहिल्या गोदाकाठमध्ये मला साथ दिली होती आणि आज देखील दहावा दहावा अकरावा गोदाकाठ आहे आणि त्यांना म्हणून मला असं वाटतं की वेगळा अभिमान आहे. आणि म्हणून आपण सर्वांनाच जे सर्वजण इथं उभा आहेत खरोखर आज खुर्च्या थोड्या कमी पडलेल्या आहेत त्याबद्दल आम्ही क्षमा मागतो की गोदाकाठ हा कार्यक्रम हा कोपरगावकरांचा आहे आणि तुम्ही सर्वजण मिळून हा कार्यक्रम यशस्वी करता आणि म्हणून आपल्या सर्वांचेच खूप खूप मनापासून आभार आणि स्वागत या कोपरगावच्या दोन हजार चोवीस या गोदाकाठमध्ये. आणि या वर्षी देखील आपण आज पहिल्या दिवशी महिलांचा सन्मान असा ठेवलेला कार्यक्रम आहे आणि म्हणून इथं विविध ग्रामीण व शहरात असलेले सर्व महिला, वेगवेगळ्या महिला मंडळातील असतील, वेगवेगळ्या समाजातील असतील, काही सरपंच आहेत, वेगवेगळ्या देवस्थानाच्या महिला आहेत, ज्या महिला आपलं घरकाम, आपल्या व्यवसाय या सगळ्या गोष्टीतून देखील आपल्या समाजासाठी थोडा वेळ काढतात आणि समाजात थोडा बदल व्हावा यासाठी वर्षभर जे विविध कार्यक्रम करत असतात, अशा महिलांचा देखील आज इथं सन्मान आपण करणार आहोत. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमांची जोड ही प्रत्येक वर्षी गोदाकाठ कार्य या कार्यक्रमामध्ये असते. म्हणतो की कोपरगावकर आहेत, आपणच त्यांचे आज दोन दोन गोष्टी विकत घेऊन त्यांचं आपण संगोपन करणार आहोत. तर म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की प्रत्येक स्टॉलला भेट द्या आणि प्रत्येक महिलेला तिचा जो काय प्रोडक्ट असेल, तो खाद्यपदार्थ असेल, विक्रीचा प्रोडक्ट असेल, तो नक्की जाऊन पहा, कारण की ते वेळ घालतात, वर्षभर ते तयारी करत असतात गोदाकाठसाठी आणि नक्कीच त्यांच्याकडून दोन गोष्टी तुम्ही विकत घेतल्या तर त्यांना आनंद होईल आणि आम्हाला देखील आनंद होईल. एवढंच बोलून.
गेल्या दहा अकरा वर्षांपासून आपण हा godakatha mahotsav या ठिकाणी साजरा करतोय किंवा आयोजित करतोय. या माध्यमातून महिलांना त्यांचं खाद्यपदार्थ असतील किंवा वस्तू विक्रीसाठी ठेवता येतात आणि या निमित्ताने मार्केटला आपल्याला नवीन गोष्टी या महोत्सवाच्या माध्यमातून उपलब्ध करून देता येतात, आपल्याला संबोधता येईल. तर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो, आभार मानतो. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी आपला प्रतिनिधी म्हणून काम करू शकतोय आणि या चार वर्षामध्ये आपल्या पूर्ण मतदारसंघासाठी भरघोस असा निधी आणण्याचा प्रयत्न माझा सातत्याने राहील. आपल्या पाण्यासाठी, रस्त्यांसाठी, शासकीय इमारतींसाठी शासनाकडनं विविध योजनेमधून मोठ्या प्रमाणात निधी आणण्यासाठी मी यशस्वी झालेलो आहे. या सर्व योजनेचं काम त्या ठिकाणी काही ठिकाणी काम चालू आहे, काही कामं चालू होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा कोपरगाव शहरासाठी महत्त्वाचा असलेला प्रश्न म्हणजे हा पाण्याचा प्रश्न. कोपरगाव शहराच्या पाणी प्रश्नासाठी एकशे एकतीस कोटी रुपयाची योजना मंजूर झालेली आहे आणि एकशे एकतीस कोटीच्या योजनेसाठी नगर परिषदेला वीस कोटी रुपये शासनाला भरावे लागणार होते, परंतु हेही मी शासनाच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध करून दिलेले, म्हणजे नगर परिषदेच्या नागरिकांना कुठलाही भार त्यांच्यावर न पडता ही योजना या ठिकाणी पूर्ण होणार आहे. तर एक मोठं यश या निमित्ताने मला मिळवता आलं आणि आपले पाणी प्रश्न या निमित्ताने पूर्ण त्या ठिकाणी होणार आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो का आपला आशीर्वाद, आपलं सहकार्य अशाच पद्धतीने माझ्या पाठीमागे राहू द्या.
आणि यावर्षी जो उत्स्फूर्त असा प्रतिसाद स्टॉल बुकिंगसाठी मिळाला त्याचा मला अत्यंत आनंद वाटतोय. कारण मागच्या वर्षी गोदाकाठ संपल्यानंतर लगेच ती स्टॉल बुकिंग झालेलं होतं आणि उरलेलं बाकीचं आता ह्या तीन महिन्यामध्ये झालेलं आहे. तर असाच तुमचा सर्वांचा प्रतिसाद असू द्यावा ही मी तुम्हाला विनंती करते. आणि तुम्ही इथे आले सर्वजण आणि कार्यक्रमाचा शांतपणे ऐकून घेतला. विशेषतः आशुतोष सौचैताई आम्ही जे मनोगत व्यक्त करतोय ते शांतपणे ऐकून घेतात, त्याच्याबद्दल तुमचे अत्यंत मी आभारी आहे. आता परत पुढच्या वर्षी जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपल्याला भेटायचं आहे. पण आज हे इथे हे करायचंय बरं का, पाच सहा सात आठ चारही दिवस कार्यक्रमाला यायचंय. फूड जे खाऊगल्ली आहे त्या खाऊगल्लीमध्ये सगळ्यांना फिरायचंय, परत शॉपिंग पण करायचंय. धन्यवाद.
बघत आहोत माननीय आमदार श्री आशुतोष दादा काळे यांना त्यांची राजासारखी पर्सनॅलिटी आणि त्याचबरोबर रामासारखी सादगी. मी हे रिअलमध्ये माझ्या भावना मांडते. चैतालीताई काळे आणि आशुतोष दादा काळे यांच्याकडे बघितल्यानंतर खरोखरच एक राम सीतेचा अनुभव होतो, कारण त्यांच्या पोशाखामध्ये, त्यांच्या राहण्यामध्ये, वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये जी सादगी आहे, पवित्रता आहे, ती खरंच वाखाणण्याजोगी आहे. आपण सर्वांनी कधी नोट केलं का, मासाहेब शब्द फक्त काळे परिवारातच ऐकायला मिळतो. मासाहेब शब्द फक्त काळे परिवारामध्ये जे प्रिय संतान माननीय आशुतोष दादा काळे आणि चैतालीताई काळे यांच्या मुखामध्ये किती चांगला वाटतो तो शब्द. आपण सर्वांनी सुद्धा आपल्या आपल्या घरामध्ये मासाहेब म्हणाल तर किती प्रचंड ऊर्जा पसरणार तिथे. आणि मासाहेब हा साधा शब्द नाही आहे, मासाहेब हा खूप शक्तिशाली आणि ऊर्जावान शब्द आहे. महासम्राट जरी आज म्हटलं तरी हरकत नाही. महात्मा गांधीजींच्या काळामध्ये महात्मा गांधींनी आपल्याला स्वतंत्र करून देण्यासाठी लढा दिला, परंतु त्यानंतर विकास कोण करणार? विकास करणाऱ्यांची खूप मोठी जबाबदारी असते. महात्मा गांधी एक स्थापन करण्याकरता होते, परंतु पालनकर्त्याची तेवढीच जबाबदारी असते. आणि म्हटलं जातं विष्णूद्वारा पालना असं म्हटलं जातं. आणि खरोखरच दादा आज कोपरगाव तालुक्याचा पूर्ण विकास करत आहे आणि अशीच दिवसेंदिवस खूप खूप प्रगती होत राहो. आपण सर्वांनी रोज ज्यांचं ज्यांचं खरं एकदम खरं प्रेम दादांवर आहे आणि दादांच्या परिवारावर आहे, त्याचबरोबर पुष्पाताई काळ्यांनी त्यांना जे संस्कार दिले आणि महाकर्मवीर महात्मा माननीय शंकररावजी काळे साहेब त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आशुतोष दादा काळे साहेब चालत आहेत आणि त्यांना खरोखर खूप खूप पूर्ण सफलता मिळणार आहे. आणि दादा, आम्हाला तर असं वाटतंय एवढ्या छोट्या आयुमध्ये आपण एवढे सर्वांचे मन जिंकले, परंतु पुढचं भविष्य असं दिसतंय भारताचं सर्वोच्च पद आपल्या चरणी सहज येणार आहे. आणि
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.